What?

आपल्या नुकाम पिकअप टाटा पेरीची दौलत तसे लोकाको विनंती आहे साहब पिकअप रेकॉर्ड सगळ्यांनी शाळेवर या तावनांच्या तेवढी शोभा करते सुद्धा बस आपण किती थोडी वेळ आहे भाऊ तसे श्री हेमंत काव घेतात ए आर ई व्हिडिओ डागलेला తిడిసీ కన్వీనర్ శచచంద్ర ఫలకర మల పంచీ సరపంచ दाबाडचे सरपंच उपसरपंच पंच मेंबर तसेच गावचे सगळे ग्रामस्थ सरकारी अधिकारी पोलीस कर्मचारी पत्रकार आणि एव्हिएम हे माधवी तसेच कॉन्ट्रेक्टर राहू चव्हाण पीडब्ल्यूडी कॉन्ट्रॅक्टर आणि हे सगळे ग्रामस्थ

आ, या पंचायतीचे विलेज डेव्हलपमेंट कमिटीचे कन्व्हिनर शरदचंद्र खांडेकरकर तसेच या पंचायतीचे डेप्युटी सरपंच प्रणय प्रणाली येरेकर आदले सरपंच पंच वामन गावकर पंच विठोबा मळेकर जनी दमेकर वर्षा झोरे या पंचायतीचे सेक्रेटरी विजय नाईक सगळे सरकारी अधिकारी पोलीस पत्रकार भाव आणि मनपंचायतीचे सगळे ग्रामस्थ आयज शॉर्ट म्हणजे म्हाका सांगपाचे इतले आसा की आमी जायते पंचायतींनी पळयता नाल्यार खंय पळयता सावड्यान सोडून जेन्ना सरपंच जाता दुसरो सरपंच जाता जे फुडले पयले काम जे सरपंचान सुरवात केल्या ते थंयच आसता तेका फॉलोअप करना ते कंटिन्यू कंप्लीट करपाचो प्रयत्न करना पण सावळ्या मध्ये तसे मोने पण जाय ते करू ना जे पहिली तर सरपंच असले ते काम पुढे कंप्लीट करून त्याचे उद्घाटन केला हे तू आणि कितीशी काम असा तेचे सगळे श्रेय होता म्हणजे ते आमचे भाऊ असले का भाऊ सदा सगळे पंचायती सारी पंचायती एक दोरबाज प्रयत्न केला आणि सदा प्रयत्न करता आम्ही 12 17 नु पहिला त्यांनी सेम असे पंचायती गळो म्हणजे पंचायती डेव्हलपमेंट राजकारणा

सेंटर मेळनासलो हे सरपंचाक पंचायतान कोणी रेजोल्युशन मांडले म्हणून काम फुडले कंप्लीट जायना तेका बरो फुडलो लिडर जाय तेणी फॉलो अप घेऊन ते फंड घेऊन दिवपाक जाय पंचायतीक तेन्ना ते काम कंप्लीट जाता तशेंच ह्या वॉलाच्या बाबतींत सुंदर असो वॉल आसा आनी बरो सुंदर आसा तशेंच दोनी सायडी तेका जी आय फंडांतले आमच्या मदीं मानान हाजीर आसात पोळे पंचायतीचे सरपंच साकोडे पंचायतीची बाय सरपंच आनी एक्टिंग सरपंच तसेच जे बाकीचे सरपंच कोण एक भाग्य असे की ह्या सवर्डे मतदारसंघात आमदार आमक सभापती म्हणून पळप एक मोठी अशी एक कीर्तन मिळवली आसा सभापती पदार ती विराजमान जो अभिमान वाढवला असा त्यांना वतीन আমি মনে রাখতে तो गोमान करताना आमराम सुविद्राता सचिव वार्ड बॉय असे त्यांनी हनुमंत चव्हाण आणि त्यांचे पुत्र गोराईंनी बोल बोल बरेच एक आमच्या इच्छेप्रमाणे ने काम पूर्ण बोल हे जे ते अंडर स्वयंपूर्ण मित्र अंडर स्वयंपूर्ण गोवा हेच्या अंडर आम्हाला फोंडेले जे पहिली फोंडेले तेतून आम्ही जेव्हा सातवी मेंबर जेव्हा फर्स्ट मिटींग झाली तेव्हा आमच्या फंडाचे जे आम्हाला सेक्रेटरी सांगले की बाबा असे असे असा म्हणून तेव्हा तेचे आमचे डिस्कशन चालू झाले बाबा हा फोंडा खं मोडपचा कसे किती तेचा यूज जातो पहिली

आमच्या सातपाल गोळीवाडा जो असा सातपालच्या तो रोड रुंदीकरण किंवा गटाराचे प्रपोजल जे असले ते बाबकडे ते पावले ते आणि भरपूर आमचे शेतकार जे असा आणि मला वाटतं आगा कनवर्ट जो असा ट्रेन जेना पावस पडता वळ तेना उदक भरता सांगते आणि वरवर फुल फुलसो भरता शेतकार जे शेतकार आपल्याला येता की गुट्टा ते 3 वर्षा सतत एक असले शेतकार की बाबा गुट्टा तुम्ही आम्ही भरपूर पावती एग्रीकल्चर डिपार्टमेंटला सांगले

ते आयज आसा तेचें हांव तें बरें करपाक पडटा तें आनी हेका हांव करतो सांगता ह्या सायडीचेर लोक करतले न्ही एक दोन तीन चार पांच हे पांच लोक इम्पोर्टन्स आसता बाकीचे इम्पोर्टन्स आसा म्हणजे चड इम्पोर्टन्स आसता कांय काडना ते आनी तेज्यो वातो जेतलो न्ही तेंका म्हणून फक्त डायरेक्शन दिवप आसता आनी आमी त्या प्रबज भांडत आसता लक्षांत दवरप